नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्कूटीमध्ये जे इंडिकेटरचं स्विच दिलेलं असतं, तर इंडिकेटर हे कशा प्रकारे वापरलं जातं आणि जे नवीन गाडी जे शिकत आहेत त्यांनी त्या इंडिकेटरच्या स्विचची कशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे आणि ते प्रॅक्टिकली कसं वापरायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात पहिला आपण बघूया की या इंडिकेटरचा वापर तुम्हाला कधी करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही गाडी मेन रोडला किंवा एखाद्या लोकल ठिकाणी जेव्हा चालवत असाल आणि तुमच्यासमोर एखादा जेव्हा राईट साईडचा टर्न किंवा लेफ्ट साईडचा टर्न येतो, तर ते टर्न करायच्या अगोदरच म्हणजे 80 ते 100 मीटर अगोदरच तुम्हाला त्या पर्टिक्युलर साईडचा इंडिकेटर चालू करायचा आहे. म्हणजे जर तुम्हाला राईट साईडला जर टर्न करायचं असेल तर तुम्हाला 80 ते 100 मीटर अगोदर तुम्हाला राईट साईडचं इंडिकेटर ऑन करायचं आहे आणि जर लेफ्ट साईडचा टर्न करायचं असेल तर तुम्हाला लेफ्ट साईडचं इंडिकेटर ऑन करावं लागतं. दुसरा वापर म्हणजे जर तुम्ही ते एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला यू टर्न करायचं असेल तर यू टर्न करायच्या अगोदरसुद्धा जवळपास 70 ते 100 मीटर अगोदरच तुम्हाला इंडिकेटर देऊन ठेवायचं. जर राईटचा यू टर्न असेल तर राईटचा इंडिकेटर द्या, लेफ्टचा इंडिकेटर असेल तर लेफ्टचा इंडिकेटर द्या आणि जेव्हा तुमचा यू टर्न जेव्हा पूर्ण करून होईल त्याच्यानंतर तुम्हाला इंडिकेटर हे बंद करायचं आहे. आणि मगाशी जे आपण बघितलं की राईट टर्न आणि लेफ्ट साईडचं जे इंडिकेटर द्यायचं आहे ते सुद्धा जेव्हा तुमचा टर्न करून जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ते इंडिकेटर हे बंद करायचं असतं. आणि तिसरा वापर म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी सरळ रेषेतच जेव्हा चालवत असता, जिथे 2 लेन 3 लेन किंवा कधी कधी हायवेजला तुम्हाला 4 किंवा 4पेक्षा जास्त लेन पण असतात, तर तुम्ही लेफ्टवरून जर तुम्ही राईटला येत असाल किंवा राईटवरून जर तुम्ही लेफ्टला जात असाल तर तुम्हाला तो लेन चेंज करायच्या अगोदरच पुन्हा तुम्हाला 70 ते 100 मीटर अगोदरच तुम्हाला इंडिकेटर हे द्यायचं असतं. आणि प्रत्येक इंडिकेटर देऊन जर तुम्ही युटर्न करत असाल, राईट टर्न करत असाल किंवा लेन चेंज करण्यासाठी जर तुम्ही इंडिकेटर जर देत असाल, तुम्हाला कंपल्सरी त्या साईडचा मिरर पण बघायचा आहे. म्हणजे जर तुम्ही लेफ्ट टू जर राईट करताय तर राईट साईडचा मिरर बघा आणि जर तुम्ही लेफ्ट साईडला जर जात असाल तर तुम्हाला लेफ्ट साईडचा मिरर बघून विथ इंडिकेटर तुम्हाला त्या पर्टिक्युलर साईडला जावं लागत असतं. तर आता आपण बघूया जे नवीन गाडी शिकत आहेत त्यांनी इंडिकेटरची प्रॅक्टिस कसे करायचे, कारण की बऱ्याच जणांना नवीन गाडी शिकल्यानंतर चालू गाडीमध्ये त्यांना इंडिकेटर देता येत नाही, कारण की इंडिकेटरकडे बघितल्याने गाडीचं हँडल थोडंसं हलतं. तर इंडिकेटरची प्रॅक्टिस कशी करायची आहे, त्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकली इंडिकेटरचा वापर करून तुम्हाला राईट टर्न, लेफ्ट टर्न किंवा यू टर्न आणि लेन चेंज हे कशा प्रकारे करायचे आहेत हे आपण प्रॅक्टिकली पण बघूया. तर सगळ्यात पहिलं आपण स्कूटीमध्ये इंडिकेटरचं स्विच कुठं दिलेलं असतं ते आपण बघूया. तर बघा, प्रत्येक स्कूटरमध्ये तुम्हाला लेफ्ट साईडलाही अशा प्रकारचे एक स्विच दिसेल. हे इंडिकेटरचं स्विच आहे. इथे तुम्हाला ॲरो पण दिलेला आहे बघा, राईट साईडचा ॲरो म्हणजे राईट इंडिकेटर, राईटला दिलं तर राईट इंडिकेटर होईल आणि लेफ्टला दिलं तर लेफ्ट इंडिकेटर. तर याचा वापर कशा प्रकारे करायचा ते आपण बघूया. जर तुम्ही लेफ्ट साईडला दिलात तर तुमचं लेफ्ट साईडचं इंडिकेटर चालू होईल आणि जर तुमच्याकडे नवीन scooter असेल किंवा जर चांगली मेंटेन झालेली असेल तर हे बटन तुम्ही लेफ्टला दिल्यानंतर ते ऑटोमॅटिक असं मध्ये येतं आणि इंडिकेटर जर बंद करायचं असेल तर तुम्हाला असं आतमध्ये दाबायचं, इंडिकेटर तुमचा बंद होऊन जाईल. राईटचं इंडिकेटर द्यायचं आहे तर हे तुम्हाला राईट साईडला असं पुश करायचं आहे, बटन तुमचं ऑटोमॅटिकच असं मध्ये येणार आणि जर इंडिकेटर बंद करायचं असेल तर हे आतमध्ये दिल्याने इंडिकेटर बंद होतं. तर इंडिकेटर दिल्याने काय होतं हे सगळ्यात पहिलं आपण बघूया.
जेव्हा पण तुम्ही लेफ्ट साईडचं इंडिकेटर देणार, इंडिकेटर दिल्यानंतर तुमच्या पुढची ही जी लाईट असते इंडिकेटर लाईट, ही पुढची लेफ्ट साईडची लाईट आणि मागची लेफ्ट साईडची लाईट ही ब्लिंक होत राहणार, येलो लाईट येणार त्याच्यामध्ये. आणि ते जर तुम्ही बंद केलं तर बंद होणार. आणि राईटचं इंडिकेटर दिलं तर तुमची सेम राईट साईडची लाईट पुढची व मागची ही तुमची इंडिकेटर होत राहणार, म्हणजे ब्लिंक होत राहणार. तर आपण इंडिकेटर आता सगळ्यात पहिलं देऊन बघूया. तर बघा इंडिकेटर आपला आता बंद आहे, आता आपण लेफ्ट साईडचं इंडिकेटर देऊया. तर बघा लेफ्ट साईडचं इंडिकेटर दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे बघा ही पुढची लेफ्ट साईडची लाईट आणि मागची लेफ्ट साईडची लाईट ही ब्लिंक होत आहे. आणि आता आपण इंडिकेटर बंद करून बघूया. इंडिकेटर बंद केला आणि राईट साईडची लाईट दिलेली आहे, राईट इंडिकेटर दिलं आहे. आणि राईट इंडिकेटर दिल्याने बघा पुढची राईट साईडची लाईट आणि पाठीमागची राईट साईडची लाईट ही ब्लिंक होत आहे. इंडिकेटर आपण आता बंद करूया. तर जेव्हा पण तुम्ही इंडिकेटर हे देत असाल तर इंडिकेटर हे तुम्ही डे टायमाला पण देऊ शकता, म्हणजे सकाळच्या वेळेला, संध्याकाळ किंवा रात्र असेल तुम्ही 24 तास कधी पण इंडिकेटरचा वापर इंडिकेट करण्यासाठी तुम्ही देऊ शकताय. आणि इंडिकेटर तुम्हाला यासाठी द्यायचं असतं की तुमच्या समोरून येणारी गाडी किंवा तुमच्या मागून येणारी गाडी, ह्या गाडीला तुम्ही पुढे जाऊन म्हणजे 90 ते 100 मीटर पुढे जाऊन तुम्ही काय करणार आहात, म्हणजे राईट टर्न करणार आहात, यू टर्न करणार आहात किंवा लेफ्टला जाणार आहात, हे तुमचं इंटेन्शन हे जरा कळून जातं आणि तो त्याची गाडी त्याप्रमाणे चालवणार. म्हणजे जर तुम्ही राईटचं इंडिकेटर दिलं, तुम्हाला राईटला जायचं असेल, म्हणजे जर त्याची गाडी मागून जर येत असेल तर तो तुम्हाला राईट साईडने तुम्हाला ओव्हरटेक करणार नाही, कारण की तुमची गाडी राईटला जाते हे त्याला इंडिकेट झालेलं असतं. म्हणून गाडीमध्ये हॉर्न आणि इंडिकेटर हे दोन पार्ट खूप महत्त्वाचे असतात जे तुम्हाला प्रॅक्टिस केलेच पाहिजेत. आता आपण बघूया की जे नवीन शिकणारे असतात त्यांनी इंडिकेटरची प्रॅक्टिस कशी करायची, कारण की बऱ्याचदा इंडिकेटर देता येता हँडल हलतं नवीन शिकत असताना. तर त्यामुळे जेव्हा पण तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तुम्ही गाडी बंद ठेवा किंवा गाडी डबल स्टँड लावून उभे राहा, इंजिन चालू करायची गरज नाही, फक्त तुम्हाला चावी ऑन करायची म्हणजे इग्निशन ऑन करायचं आहे आणि इंजिन सेल्फ स्टार्ट करायची गरज नाही. फक्त चावी ऑन करून तुम्ही इंडिकेटरची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे जे इंडिकेटरचं स्विच आहे, काही महिलांचा म्हणजे अंगठा तिथपर्यंत पोहोचत नाही, तर त्यामुळे कधी कधी थोडंसं हाताची अशी हलकीशी मुवमेंट करावी लागते. पहिलं तुम्हाला गाडी व्यवस्थित चालवता आली पाहिजे, त्यानंतरच तुम्ही हॉर्न आणि इंडिकेटरची वेगळी प्रॅक्टिस करा. तर प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला जी तुमची नजर आहे ही तुम्हाला समोरच ठेवायची आहे. पहिल्यांदा पाहिजे तर तुम्ही बघून करा आणि बघून जर तुम्हाला इंडिकेटर व्यवस्थित देता येत असतील त्याच्यानंतर तुम्हाला इंडिकेटरचे स्विच हे न बघता पण देता आलं पाहिजे. त्यासाठी नजर तुम्ही समोर ठेवा आणि नजर समोर ठेवून गाडी बंद असताना इंजिन चालू करायचं नाही आहे, राईट साईडचं इंडिकेटर द्या. ते इंडिकेटर जवळपास तुम्ही 10-15 सेकंद तुम्ही चालू ठेवा. 10-15 सेकंद चालू राहिलं की नंतर त्या इंडिकेटरला बंद करा. त्यानंतर तुम्ही लेफ्ट साईडचं इंडिकेटर द्या. अंगठ्याची पोझिशन बघा, इथून तुम्ही थोडीशी हटवायची आहे आणि नंतर तुम्हाला बंद जर करायचं असेल तर नंतर मग आतमध्ये जाऊन तुम्हाला बंद पण करून घ्यायचं आहे. असं तुम्हाला 10-15 वेळेला तुम्हाला ही प्रॅक्टिस करून घ्यायची आहे गाडी बंद असताना. आणि त्यानंतर बंद इंजिनमध्ये तुमची व्यवस्थित प्रॅक्टिस झाली 5-10 मिनिटाची, त्यानंतर जेव्हा तुम्ही इंडिकेटरची जेव्हा प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही अशा ठिकाणी प्रॅक्टिस करा जिथे अजिबात गाड्या वगैरे येत नाही किंवा खूप कमी प्रमाणात गाड्या येतात किंवा कधी कधी आपण मैदानी जागेत पण गाडी चालवत असतो. अशा ठिकाणी तुम्ही इंडिकेटरची इंडिकेटरकडे न बघता तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे. म्हणजे गाडी तुम्ही चालवा पण आणि इंडिकेटर देत असताना कधी पण तुमची नजर आहे ती इंडिकेटरकडे गेली नाही पाहिजे. जर तुम्ही इंडिकेटरकडे बघून जर तुम्ही इंडिकेटर देत असाल म्हणून तुमचा हँडल हे असं हलत राहणार. तर तुम्हाला खाली जागेवर तुम्ही इंडिकेटरची प्रॅक्टिस करायची आहे आणि ती प्रॅक्टिस तुमची व्यवस्थित झाली, तुम्हाला चालू गाडीमध्ये इंडिकेटर व्यवस्थित देता येते, इंडिकेटर बंद पण करता येते. ती प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकली मगाशी जे आपण बघितलं इंडिकेटरचे जे 3 वापर असतात तर ते आता आपण प्रॅक्टिकली पण करून बघूया. तर बघा, सगळ्यात पहिला आपण राईट टर्न आणि लेफ्ट टर्न करत असताना इंडिकेटरचा वापर कसा करायचा आपण प्रॅक्टिकली बघूया. समोर आपल्याला जो स्पीड ब्रेकर दिसत आहे तिथून आपला एक पहिला लेफ्ट टर्न आहे, तर तो लेफ्ट टर्न करताना इंडिकेटर कसं द्यायचं ते आपण बघूया. तर बघा, गाडी आपण आता रन केलेली आहे आणि जवळपास आता 80 ते 90 मीटर अंतर आहे, तर तिथे आपण आता इंडिकेटर आता चालू केलेलं आहे आणि इंडिकेटर हे आपला आता चालू आहे. आता इंडिकेटर जोपर्यंत तुमचा टर्न होत नाही तोपर्यंत तुम्हाला बंद करायचं नाही आहे. आणि टर्न करताना तुम्ही इंडिकेटर दिलं आहे, प्लस तुम्हाला तो मिरर पण बघायचा लेफ्ट साईडचा की पाठून गाडी येत नाही का ते चेक करायचं आहे. आता बघा, आपण जवळून आता लेफ्ट टर्न आहे तर लेफ्ट टर्न आपण जवळून केलेला आहे आणि टर्न झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं इंडिकेटर हे बंद करून घ्यायचं आहे. आणि जर समोर बघू शकता तुम्ही, समोर एक राईट टर्न पण आहे, तर राईट टर्न पण कसा करायचा हे पण आता आपण प्रॅक्टिकली बघूया. तर बघा, इंडिकेटर आपण आत्ताच चालू केलेलं आहे, म्हणजे जवळपास 50-60 मीटर अगोदर आपण इंडिकेटर चालू केलेलं आहे. प्लस तुम्हाला राईट तुम्ही टर्न करताय म्हणून तुम्हाला राईटचा मिरर पण बघायचा आहे, पाठून गाडी येत नाही आहे का. आणि सगळं जर क्लिअर असेल तर दोन्ही साईडला तुम्ही बघून राईट आणि लेफ्टला बघा आणि बरोबर लेन टू लेन करून तुमचा राईट टर्न तुम्हाला करून घ्यायचा आहे. बघा, आपण लेफ्ट साईडला आपली गाडी अटॅच केलेली आहे आणि जेव्हा तुमचा टर्न जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला इंडिकेटर हे तुमचं बंद करून घ्यायचं असतं. तर बघा, आपण इंडिकेटर आता बंद केलेलं आहे. त्यानंतर आता आपण बघूया की तुम्ही जेव्हा युटर्न करत असाल तर तुम्हाला इंडिकेटर कधी चालू करायचं आहे. तर आपण आता इथून युटर्न करूया. तर बघा, गाडी आपण इथे थांबवलेली आहे आणि थांबवलेल्या असताना पण तुम्ही जर तुम्हाला युटर्न करायचं असेल तिथे पण तुम्ही इंडिकेटर देऊ शकताय. आपण आता राईटचं इंडिकेटर दिलेलं आहे, राईटला आपण मिरर पण बघतोय आता. तर पाठीमागे गाडी नसल्याने एकदा तुम्ही पाठीमागे वळून पण बघा गाडी नाही आहे का, आणि हळूहळू करून तुम्हाला युटर्न करत असताना पण इंडिकेटर देऊन तुम्हाला युटर्न झाला की बंद करायचं इंडिकेटर. आता आपण गाडी थांबवल्याच्या नंतर ते आपण इंडिकेटर दिलं होतं युटर्नसाठी, पण जर तुम्हाला माहिती आहे की पुढे जाऊन तुम्हाला जर झाडाच्या इथे जर तुम्हाला युटर्न करायचं असेल तर तुम्ही इंडिकेटर हे इथून पण देऊ शकताय. तर बघा, इंडिकेटर आपण आता चालू केलेलं आहे आणि परत एकदा युटर्न तुम्ही बघून घ्या. तर आपण बघा झाडाच्या इथे आपण गाडी थांबूया. इथे गाडी थांबवली, राईट साईडचा आपण मिरर बघितला, पाठीमागे कोणी नाही आहे की त्याच्यानंतर आपण आता युटर्न करून घेऊया. आणि युटर्न झाला, युटर्न होऊन तुमची गाडी एकदम सरळ व्हायला सुरुवात झाली, सरळ झाली की नंतर तुम्हाला इंडिकेटर हे बंद करून घ्यायचं असतं. आता आपण बघूया की जर तुम्हाला जर एखादा राईट टू लेफ्टला जर गाडी न्यायची असेल किंवा लेफ्ट टू राईट जर गाडी न्यायची असेल त्यावेळेला तुम्हाला इंडिकेटरचा वापर कसा करायचा आहे. तर यासाठी आपण आता आपण ट्रेनिंगसाठी व्हिडिओ बनवतोय, तर त्यामुळे आपण हायवेला वगैरे गाडी नेत नाही आहोत, पण एक तुम्हाला अंदाज यायला पाहिजे यासाठी आपण एखाद्या लोकल ठिकाणी गाडी घेऊन जाऊया आणि तिथे इंडिकेटरची प्रॅक्टिस राईट टू लेफ्ट आणि लेफ्ट टू राईटसाठी कशी करतात हे आपण बघूया. फॉर एक्झाम्पल बघा, आता इथे रस्ता पूर्ण खाली आहे. जर एखाद्या ठिकाणी 3 लेन किंवा 4 लेन पण असतात हायवेला, तर लेफ्ट टू राईट जर करायची असेल, आता फॉर एक्झाम्पल बघा, आपली गाडी आपण आता पूर्णपणे आता लेफ्टला आपण चालवत आहोत, पण जर तुम्हाला गाडी लेफ्टवरून जर राईटला जर घेऊन जायची असेल कितीही लेन, तर तुम्हाला इंडिकेटर द्यायचं आहे. तर बघा, आपण आता राईट साईडचं इंडिकेटर दिलेलं आहे, ते बीप येतं हे तुमच्या इंडिकेटरसाठी असतं. प्लस तुम्हाला राईट साईडचा मिरर पण बघायचा आहे आणि मिररमध्ये जर तुम्हाला क्लिअर वाटत असेल, पाठून जर कोणती जर फास्ट गाडी वगैरे जर राईट साईडने येत नसेल तर हळूहळू करून तुम्हाला गाडी एक एक लेन चेंज करून तुम्हाला राईटला आणायची असते. अजून जर राईट साईडला 2 लेन असतील, 3 लेन असतील, तर तुम्ही मिररमध्ये बघून एकदम केअरफुली, पाठून स्पीडने कार येत असेल तर तुम्हाला राईट साईडला जायचं नसतं. तर अशा प्रकारे तुम्ही लेफ्ट टू राईटला पण इंडिकेटर देऊ शकताय आणि तुमचा लेन चेंज करून झालं की तुम्हाला इंडिकेटर हे बंद करायचं आहे. आता आपण बघूया की जर तुमची जर गाडी राईट टू लेफ्ट जर करायची असेल, मगाशी आपण लेफ्ट टू राईट केली, आता आपण राईट टू लेफ्ट करूया. तर बघा, आता आपण लेफ्ट साईडचं इंडिकेटर दिलेलं आहे, प्लस तुम्ही मिरर बघायचं आहे आणि एक एक लेन चेंज करून तुम्ही जसं मगाशी केलं त्याप्रमाणे तुम्हाला आता मिररमध्ये बघून पाठून जर स्पीडने कार येत नसेल तर एक एक लेन चेंज करून तुम्हाला इंडिकेटर हे ऑन ठेवायचं असतं. त्यानंतर तुमचं लेन चेंज करून झालं की इंडिकेटर तुम्ही बंद करा. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला इंडिकेटरचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला आजची व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.